नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही केला असेल, तुमचा अर्ज पात्र ठरला असेल किंवा अप्रूव्हल झाला असेल तर अशा महिलांसाठी आनंदाची मोठी खुशखबर. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कोणत्या दिवशी येणार याविषयी अधिकृत माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जमा होणार आहे. रक्षाबंधनपूर्वी महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे ओवाळणीच्या स्वरूपात देण्याचा सरकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे आणि या संदर्भात के वाय सी म्हणून प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये एक रुपया पाठवणे सुरू झालेलं आहे. मित्रांनो, बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळं रक्षाबंधनपूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननीसुद्धा पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्याची मुभा दिली होती. सर्व्हरचा प्रॉब्लेम किंवा ॲप चालत नाही किंवा कागदपत्रांच्या अपुरतेमुळे काही महिलांचा अर्ज अद्यापही भरला गेला नाही. अशा महिलांसाठी दिलासा देणारी बातमी, आता जर समजा तुमचा फॉर्म भरला गेला नाही तरीसुद्धा तुम्हाला सप्टेंबरच्या तीस तारखेपर्यंत अर्ज भरता येणार आहे. तीस तारखेपर्यंत जरी तुम्ही अर्ज सादर केला तरीसुद्धा जुलै महिन्याचे पंधराशे रुपये, ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे एकत्र चार हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, सतरा ऑगस्ट पूर्वी सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पहिला हप्ता येणार आहे. ही माहिती अतिशय महत्त्वाची, उपयुक्त असल्या कारणामुळे ही माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.